आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हा शाखेच्या वतीनं धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आज आम्ही धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं प्रतीक म्हणून काळी दिवाळी साजरी करत आहोत. कारण शासनानं ज्या ज्या घोषणा केल्यात त्या इतक्या फसव्या आहेत, त्या फसव्या घोषणेला कंटाळून आम्ही शेतकऱ्यांनी ही काळी दिवाळी साजरी करायचा निर्णय घेतला. याचं मूळ कारण असं की आज शासनानं बघितलंय, आमच्या जिल्ह्यात बाराशे अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर पाऊस पडलाय. गेल्या बत्तीस वर्षात कधी पाऊस पडला नाही एवढा पाऊस पडलाय. या जिल्ह्यातली सगळी धरणं, सगळ्या नद्या, नाले, बंधारे सगळे फुटले, वाहिले. शेतकऱ्याच्या हजारो हेक्टर जमिनी खरडून गेल्या. शेतामध्ये पाणी घुसलं, गावामध्ये पाणी घुसलं, शेतकऱ्याचं शेतमजुराचं नुकसान झालं, जनावरं वाहून गेली. आज त्याच्या बदल्यात काय शासनानं घोषणा केल्याप्रमाणे आठ हजार पाचशे रुपये शेतकऱ्याला प्रति हेक्टरी देतो म्हणले, परंतु प्रत्यक्षात पाच हजार सहाशे रुपये, पाच हजार शंभर रुपये शेतकऱ्याच्या पदरामध्ये, तीन निम्म्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये टाकायचं काम केलं. मग या सगळ्या फसव्या घोषणा आहेत. आज शासनानं सांगितलं की खरडून गेलेल्या जमिनीला साडेतीन लाख रुपये आम्ही देणार, पन्नास हजार सत्तेचाळीस हजार रोख आणि तीन लाख मन मनरेगामधून. आज आमची शासनाला विनंती आहे, मायबाप सरकार आहे की आमच्या जमिनी खरडून गेल्यात. आता त्या ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगितलंय की तुम्ही काळी माती आणून टाकायचं, त्याचं इस्टिमेट करायचं. अहो, काळी माती आणून टाकायला एक वर्षभर आमच्या या जिल्ह्यातल्या तळ्यामधून कुठंच गाळ निघणार नाही. या सगळ्या फसव्या घोषणा आहेत. या याला कंटाळून आज आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याची आत्महत्या होत आहे. बँका कर्ज देत नाहीत. आज बँकेचं कर्ज वाटप बघितलं तर गेल्या वर्षी दहा बँकेला सांगून सुद्धा आज सुद्धा सदुसष्ट टक्केच कर्ज वाटप झालंय. म्हणजे शेतकऱ्याला दारोदार फिरायची वेळ आली. या पुढच्या आज आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बघितलं तर दररोज पन्नास मनोरुग्ण येतात. शासन कधी बघणार आहे? आमची शासन मायबाप सरकारला विनंती आहे की आपण हे ज्या घोषणा केल्यात ह्या सरळ सरळ शेतकऱ्याला मिळाल्या पाहिजेत. तुमचे काळे कायदे ज्या घोषणा केल्यात त्या प्रत्येक घोषणेमध्ये इतक्या किचकट अटी अटी टाकल्यात की त्या शेतकऱ्याला कधीच पूर्ण करणं होणार नाही. म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याला काही मदत द्यायची नाही हे या प्रसंगी निश्चित होत आहे. म्हणून आम्ही सांगितलं की या सरकारचा धिक्कार करायचा, या सरकारचा निषेध करायचा, म्हणून आज आम्ही इथं काळी दिवाळी साजरी करत आहोत.